आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही कनोडीत रस्ता रोको करता पण शहरात त्या बायपासून गाणं वाहनं काढून घेऊन आम्ही गावातून पुन्हा बायपासला आलो आणि आमची मागणी होती की एस आय टी स्थापन करावी ती मागणी पुन्हा मन मनोदास दरांगे साहेबांनी पण केली पाटलांनी त्यांना भेट दिली त्यांची आम्ही भेट घेतली मुख्यमंत्र्यांनी एस आय टी स्थापन केली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो पण आता जे एस आय टीमध्ये दोन अधिकारी परिवारच्या म्हणण्यावर घेण्याची मागणी आता आम्ही लिये लिये। ते बोलून दाखवली त्यांना मान्य केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी साहेबांची लवकरच भेट होईल पण आम्ही हे लढा इथंच न थांबता जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढचं जल आंदोलन आमच्या ह्या नदीमध्ये उड्या मारून आम्ही तिथं जीव देऊ असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे त्यासाठी तात्काळ या आरोपींना अटक करा आणि या कुणाचा तपास लावा अशी मागणी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आज केलेली आहे आणि ती मा त्या मागणीसाठी आज आम्ही इथं रस्त्यावर कोणण्यासाठी गावातून आम्हाला पुढे बायपासला यावं लागलं की आज आम्ही करून आत्ता आमच्या मागणी लढ्याला ही सुरुवात झाली आहे गेलं बावीस महिने आम्ही थांबलो बावीस महिन्यात कुठे एस आय टी निमली नाही कुठे आरोपी सापडले नाहीत म्हणून आम्ही गाव शास्त्र आणि माहेर मनोज दादा पाटलांनी भेट दिली रोहितदादा बोलले सुख येऊन गेल्या बरेच येऊन गेले पण ज्यांना भेट दिली नाही ते स्थानिक आमदार बावीस महिन्यात ज्ञानेश्वरताईला का भेटले नाहीत हे प्रश्न मी त्यांना विचारला आणि ते कधी भेट घेणार ज्ञानेश्वर आमदार असा भी प्रश्न त्यांना केला आहे कोणते दोन अधिकारी तुम्ही मागणी करताय त्यांच्या ते कुटुंबाचा विषय जे कुटुंबातून दोन नावं देतील ते, ते देतील नावं होते दे। तसं ते त्यांना सांगितलं की त्यांना कुटुंबाला भेटायला पाठवा असं मी पुढे थँक्यू